नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघत आहे परफेक्ट हलवाईच्या दुकानात जशी बालुशाही विकत मिळते तशीच बालुशाही घरच्या घरी कशी बनवता येईल, एकदम सोपी पद्धत आहे. तर इथे आपण दिवाळीचे पदार्थ बनवायला सुरुवात केली आहे. तर या अगोदर मी गव्हाच्या पिठाची शंकरपाळी, रव्याचे लाडू आणि खारी शंकरपाळी ह्या रेसिपी ऑलरेडी अपलोड केल्या आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की बघा. तुमची ही बालुशाही परफेक्ट प्रमाणात यावी यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. अजिबात कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही स्किप करून बघितला तर तुमची बालुशाही बिघडेल, ही परफेक्ट प्रमाणात होईल नाही. तर मग असं करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला परफेक्ट बालुशाही बनवता येईल. आणि तुम्हाला इथं मी तोडून दाखवते बघा, छान मस्त अशी आतमध्ये रसरशीत झाली आहे. बघा छान आतमध्ये पाक गेला आहे, तुम्ही बघू शकता. हा पाक छान हाताला चिटकतो, म्हणजे मस्त व्यवस्थित अशी झाली आहे. म्हणून असं वाटत आहे की हलवाईच्या दुकानातली विकत आणली की काय. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मात्र कुठेही कंजूशी करू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त अशी रसरशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी बालुशाही बनवायला सुरुवात करूया. बालुशाही बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथं 1 चमचा वेलची पूड आहे आणि किंचित थोडा खायचा सोडा घेतला आणि थोडं मीठ घेतलं चवीनुसार, एकदम थोडं आहे. आणि 1 वाटी इथं साखर आहे. तर या वाटीने मोजून मी 2 वाटी मैद्याचं प्रमाण घेतलं आहे. आता सगळ्यात अगोदर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. किंचित थोडं मीठ घातल्याने बालुशाहीला चवसुद्धा छान येते. आणि इथं किंचितच थोडा खायचा सोडा आहे, हा सुद्धा मी घालून घेते. आणि इथं मी 4-5 चमचे तूप घेतलं आहे. अर्ध्या वाटीला थोडं कमी आहे, तुम्ही अर्धी वाटी घेतला तरी काही हरकत नाही. हे यामध्ये छान घालून घेते आणि आपल्याला यामध्ये हे तूप छान घोळसून घ्यायचं आहे. यामध्ये आपण खायचा सोडा आणि चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं आहे, ते सुद्धा यामध्ये छान मिसळून घ्यायचं. बघा याप्रमाणे हे तूप छान व्यवस्थित सगळ्या पिठाला लागलं पाहिजे, आपलं असं बाइंडिंग आलं पाहिजे. याप्रमाणे छान हाताने यामध्ये चोळून घ्यायचं. व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायची नाही. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, कारण आपण दररोज चपातीसाठी जी कणिक मळतो तशी कणिक मळून घ्यायची नाही. याला असं गोल राऊंडमध्ये आपल्याला हलक्या हाताने कणिक भिजून घ्यायची आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं. हे बघा, गोलाकारमध्ये हलक्या हाताने फक्त मळून घ्यायची आहे. आणखी मी थोडं पाणी घालते. फार तर याला 1 कपच पाणी लागेल किंवा मग त्यापेक्षा सुद्धा कमी पाणी लागू शकते. तुम्ही बघू शकता ही 5 फूट आहे. ह्या पिठामध्ये याप्रमाणे ट्विस्ट करून असे ही कणिक अशी भिजवून घ्यायची आहे. बघू शकता असे 5 बोटाच्या साहाय्याने. आणि आता तुम्ही इथं बघू शकता, इथं मी ही कणिक एकमेकांना जोडून घेतली आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही अत्यंत महत्त्वाची टीप आहे. म्हणजे कणिक आपल्याला आपण रोज चपातीसाठी जी कणिक मळतो तशी कणिक मळायची नाही. फक्त आपल्याला हे मैद्याचं पीठ थोडं थोडं पाणी घालून एकमेकांना जोडून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता छान ही आपली कणिक याप्रमाणे झाली पाहिजे, तरच आपले बालुशाही हलव्याच्या दुकानात मिळते त्या प्रमाणात परफेक्ट होतील. याला अजिबात असंच जास्त मळून घेऊ नका तुम्ही हाताने. मी जी पद्धत सांगितली फक्त तुम्ही तीच पद्धत फॉलो करा. आता यावर मी बाउल झाकण ठेवून देते. बालुशाहीची जी कणिक आहे 15 ते 20 मिनटं सेट होण्यासाठी ठेवून देते. आता आपलं बालुशाहीचं मिश्रण सेट होते तोवर आपण इथं पाक करून घ्यायचा आहे. तर इथं मी एक पातेलं घेतलं आहे. यामध्ये या वाटीनेच मोजून मी 1.5 वाटी पाणी घातलं आहे आणि आपल्याला 1 वाटी साखर लागेल पाक करण्यासाठी, हे मी घालून घेते. आता आपल्याला ही साखर पूर्णतः विरघळून घ्यायची आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता मी सगळी साखर विरघळून घेतली आहे. आता गॅस करूया कमी. आधी मी गॅस फुल आचेवर करून घेतला, कारण साखर पटकन विरघळली पाहिजे म्हणून. गॅस हा आपल्याला फुलपेक्षा कमी आणि मीडियमपेक्षा जास्त या आचेवर करून घ्यायचा आणि हा पाक छान 10 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला छान बोटाला चिपकला पाहिजे असा हा पाक करून घ्यायचा आहे. आपण गुलाबजामला करतो तसा पाक करायचा नाही अजिबात, कारण आपण बालुशाही बनवत आहे त्यासाठी असा छान दाटसर पाक असतो. तर हा पाक मी छान एकतारी होईपर्यंत छान शिजवून घेते. आणि तुम्ही इथं बघू शकता छान मी हा पाक अर्धा आटून घेतला आहे. आता आपण चेक करून बघूया. गॅस करायचा एकदम कमी आणि पाक थोडा बोटाला चेक करून बघायचा. बघा तुम्हाला दिसतच असेल छान असा एक तार होत आहे, म्हणजे आपला पाक छान शिजला आहे. आपल्याला असाच पाक करून घ्यायचा. बघा किती दाटसर झाला, यापेक्षा जास्त ओव्हरकुक करू नका. आता गॅस करूया बंद आणि तुम्हाला आणखी एक पद्धत दाखवते मी. बघा, चमच्यामध्ये हा पाक घ्यायचा आणि याची थेंब थेंब पाडून बघायची. बघा, आणि जो शेवटचा थेंब आहे तो अगदी आरामात हळूहळू पडतो, म्हणजे पाक छान सेट झाला आहे. आता या स्टेजला आपल्याला 1 चमचा वेलची पूड आहे या पाकामध्ये घालून घ्यायची आणि छान मिसळून घ्यायची ही वेलची पूड. फक्त एखाद मिनिटासाठीच याला परतून घेऊया. याचा जो फ्लेवर आहे हा छान पाकामध्ये उतरतो. एकदा खडखडून उकळून घेऊया आणि गॅस बंद करूया. आता हा पाक आपल्याला असंच ठेवून द्यायचा आहे. आता इथे जवळपास 20 मिनटं झाले आहे. आपण झाकण उघडून बघूया आणि तुम्ही बघू शकता हे बालुशाहीचं मिश्रण छान सेट झालं आहे. बघा, याचा एक मिश्रणाचा छोटा गोळा घ्यायचा आहे. याप्रमाणे हे बालुशाहीचं मिश्रण छान सेट झालं. बघा, छान याला पदर सुटले आहे. आपल्याला हलक्या हाताने फक्त ह्या गोळ्याला असा गोलाकार करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता छान याप्रमाणे असा. आणि नंतर मग याला असं थोडं चपटं करून घ्यायचं. बघा, आता इथं मी एक मध्यभागी छिद्र पाडणार आहे. साह्याने आपल्याला मस्त असं आरपार छिद्र करून घ्यायचं आहे, त्यानेच आपली ही बालुशाही छान बनेल. बघा, छान इथं मी छिद्र करून घेतलं. याचप्रमाणे आणखीसुद्धा मी करून दाखवते. बघा, मिश्रणाचा गोळा घ्यायचा, त्याला असा गोलाकार शेप द्यायचा हलक्या हाताने आणि त्याला असं थोडं चपटं करून घ्यायचं. बघा, इथं असं थोडं मी चपटं करून घेतलं. आता याला आपल्या मध्यभागी आणखी याच पद्धतीने छिद्र पाडून घ्यायचं आहे, छान असा आरपार निघेपर्यंत. तुम्ही बघू शकता मस्त असं अशी छिद्र पाडून घ्यायचं. आता याचप्रमाणे आपल्याला सगळ्या बालुशाही करून घ्यायच्या आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं आपल्या 6 बालुशाया बनून तयार आहे. इथं मी मध्यम आकारामध्ये बालुशाही करून घेतली आणि एक छोट्या आकारामध्ये सुद्धा झाली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही या छोट्या छोट्या आकाराप्रमाणे सुद्धा बनवू शकता, पण मी इथं आता आपल्याला गॅसवर ही बालुशाही तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता इथं गॅसवर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं नाही आहे. आपल्याला गॅस मध्यम आचेवर करून हे तेल हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात अजिबात तापवू नका. आता इथं हलकं मी तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये छोटासा हा कण घालून बघते.
बघा, याप्रमाणेच हा तेलामध्ये छान डुबला पाहिजे आणि नंतर मग वरती आला पाहिजे. बघा असा. तर आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. ह्या बालुशाही आपल्याला यामध्ये तळून घ्यायची आहे. एक बालुशाही यामध्ये सोडते, आणखी एक यामध्ये घालून घेते. यामध्ये मी 3च बालुशाही ते तळायला टाकले आहे, जास्त घालत नाही, नाहीतर मग ते छान तळल्या जातील नाही. तर इथं 5 मिनिटे एक बाजू छान तळून घेते आणि मग नंतर पलटी करून घेते. आणि तुम्ही बघू शकता एक बाजू छान इथं मी तळून घेतली. बघा छान अशा हे फुलून वरती येतात, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला पलटी करायची आहे. बघा किती छान बालुशाही आपली तळल्या जात आहे. याचा संपूर्ण कलर आपल्याला सोनेरी रंगावर येऊ द्यायचा, म्हणजे ही छान व्यवस्थित तळल्या जाते. आणि इथं मी पाकसुद्धा ठेवला आहे, हा हलकासा गरम करून घेते. हा थंड झाला तर आपल्याला ही बालुशाही गरम गरम असतानाच गरम गरम पाकामध्ये घालून घ्यायची आहे. ही बाजूसुद्धा छान खरपूस तळून घेऊया. आणि तुम्ही इथं बघू शकता छान ही बालुशाही मी तळून घेतली आहे. आता आपल्याला ही काढायची आहे. हे बघा, आणि आपला इथं पाक आहे, या गरम गरम पाकामध्ये ही गरम गरम बालुशाही घालून घ्यायची आहे. आता याचप्रमाणे ही सुद्धा बालुशाही मी काढून घेते आणि गरम गरम पाकात लगेच घालून घ्यायची आहे. पाकामध्ये मी ही बालुशाही घालून घेतली आहे. याचप्रमाणे आपल्याला ह्या सगळ्या बालुशाह्या तळून घ्यायच्या आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता मी पातेल्यामधून पाक कढईमध्ये काढून घेतला आहे, कारण पातेल्यामध्ये आतमध्ये पाक गेला नसता आणि हा छान रसरशीत झाला नसता, म्हणून मी इथं पसरट भांडं वापरलं आहे हे. आता आपल्याला हे बालुशाही यामध्येच अशी ठेवून द्यायची आहे. एक बाजू छान 3-4 मिनटं राहू द्या आणि मग दुसरी बाजू पलटी करून घ्या. यावर असा हा पाक घालून घ्यायचा आहे, म्हणजे आत छान हा पाक मुरेल आणि बालुशाही हलव्याच्या दुकानात जशी मिळते तशीच परफेक्ट प्रमाणात बनेल. हे बघा, एक बाजू मी इथं 5 मिनिटासाठी ठेवून देते आणि मग नंतर दुसरी बाजू पलटी करून घेते. आता इथे 5 मिनटं झाली आहे. आता आपण दुसरी बाजू पलटी करून घेऊया. बघा, एक बाजू छान अशी रसरशीत झाली आहे आणि दुसरी बाजूसुद्धा पलटी करून घ्यायची, कारण यामध्ये पाक अंदरपर्यंत गेला पाहिजे. आणखी आपण यामध्ये 5 मिनिटे ठेवू, म्हणजे 10-15 मिनिटासाठी आपल्याला ही पाकामध्ये अशीच मुरत ठेवायची आहे. नंतर काढून घेऊया, कारण हा पाक आहे हा यामध्ये आतपर्यंत गेला पाहिजे. तर मी आणखी ही 10 मिनिटे अशीच ठेवून देते.
आणि तुम्ही बघू शकता आपली इथं बालुशाही बनवून रेडी आहे. बघा मस्त अशी भारी दिसत आहे की ही आपण हलवाईच्या दुकानातून विकत आणली की काय असंच वाटते. बघा छान आतपर्यंत रसरशीत झाली आहे. तुम्ही बघू शकता मस्त याला पाकसुद्धा असा लागला आहे. ज्या प्रमाणात आपण बाहेरून विकत आणतो त्या प्रमाणातच परफेक्ट ही बालुशाही अशी झाली आहे. हे छान पाकामध्ये मी 10 ते 15 मिनिटं मुरवण्यासाठी ठेवली होती आणि मग नंतर बाहेर काढून घेतली. फक्त एक गोष्टीची काळजी घ्यायची, पाकामध्ये जेव्हा तुम्ही ही बालुशाही मुरवण्यासाठी ठेवाल त्यावर अजिबात झाकण ठेवायचे नाही, ती अशीच हवेशीर ठेवून द्या, नाहीतर झाकण ठेवल्याने ती बालुशाही छान रसरशीत होईल नाही आणि ती अशी मऊ पडू शकते. ही काळजी तुम्ही घ्यायची आहे. बघा मस्त अशी छान रसरशीत ही बालुशाही तयार झाली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, जेणे का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी बनवून तुम्हीसुद्धा खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.